सोबत तुम्ही असता सुखाला काही अंत नाही. तुम्ही पाठीशी आहात ना स्वामी, मग जगण्याला कसलीही खंत नाही. श्री स्वामी समर्थ. स्वामी सेवेत येणं ही एक सुवर्णसंधी असते. आपल्याला स्वतःच्या उद्धारासाठी जी स्वामींनी स्वतः दिलेली संधी असते. आपण स्वतःहून स्वामी सेवेत कधीच येत नसतो. ही तर त्या ब्रह्मांड नायकाची इच्छा असते, कृपा असते आणि आपण म्हणतो मी स्वामी सेवा सुरू केली. खरंच आपण इतके निर्मळ आणि मोठे आहोत जे आपण ब्रह्मांड नायकाची निवड करू? नक्कीच नाही. आपण त्या दैवीय शक्तीसमोर काहीच नाही. स्वामी सेवेत येणं ही स्वामींचीच इच्छा असते आणि स्वामी सेवेतून बाहेर पडणं किंवा स्वामी सेवा सोडणं ही देखील स्वामींचीच इच्छा असते. किंवा आपले कर्म इतके जड असतात, हेवी असतात, आपल्याकडूनच स्वामी सेवा सुटून जाते. स्वामींवरचा विश्वास कुठेतरी डगमगतो. आपल्याला केलेल्या सेवेचे फळ भेटत नाही. आपल्या आयुष्यात कुठेही आपल्याला सकारात्मक बदल दिसत नाही किंवा आपण परिस्थितीपुढे हतबल होतो, हार मानतो आणि स्वामी सेवा सोडून देतो. खूप सोपं असतं स्वामी सेवेत येणं, त्याहूनही सोपं असतं स्वामी सेवा सोडून देणं. अवघड, कठीण आणि अशक्य असतं ते स्वामी सेवेत टिकून राहणं आणि हे प्रत्येकाला जमत नाही. स्वामी सेवेत टिकून राहणं हे इतकं सोपं नक्कीच नाही आहे. ब्रह्मांड नायक आहेत ते. स्वामी कोण आहेत, कसे आहेत हे प्रत्येकालाच कळत नाही. स्वामी सेवा तर सगळेच करतात. रोजचे 3 अध्याय, 11 माळी जप करणं फार सोपं आहे. हे केलं म्हणजे स्वामी काय आहेत हे समजलं असं होत नाही. स्वामी नक्की कोण आहेत हे कळायला अख्खं आयुष्य जातं माणसाचं. तरीही बहुतेक जणांना स्वामी काय आहेत हे कळतच नाही शेवटपर्यंत. जोपर्यंत आपण निस्वार्थ भावनेने स्वामीशी जोडत नाही स्वतःला, तोपर्यंत स्वामी काय आहेत हे आपल्याला कळूच शकत नाही. अर्थातच प्रत्येकजण स्वामी सेवा करतो ते फक्त काही ना काही इच्छा पूर्ण करण्यासाठी, अडचणी सोडवण्यासाठी करत असतो. पण मी एक सांगू, जे सत्य आहे, जे मी स्वतः अनुभवलं आहे, स्वामींशिवाय आपलं अस्तित्वच नाही. इच्छा, अडचणी सुटल्यावर तर कुणीही स्वामी सेवा करेल, कुणीही स्वामींवर प्रेम करतंच. इच्छा पूर्ण झाल्यावर कुणीही स्वामींवर विश्वास ठेवतोच. विश्वास अजून पक्का होतो. स्वामींवर आपला विश्वास बसतो, कारण स्वामींनी आपल्याला इच्छा पूर्ण केलेल्या असतात, आपल्याला अडचणीतून बाहेर काढलेलं असतं. खरं आणि आपलं आणि स्वामींचं नातं तेव्हाच जोडलं जातं जेव्हा आपण कोणतीही इच्छा स्वामींकडे मागत नाही, कुठलीही अडचण सोडवण्यासाठी त्यांना सांगत नाही, तेव्हा आपलं आणि स्वामींचं नातं खऱ्या अर्थाने जोडलेलं असतं. जेव्हा स्वामी आपली कोणतीच इच्छा पूर्ण करत नाही, कोणतीच अडचण देखील सोडवत नाही, आपण संकल्पयुक्त सेवा करतो, नवस करतो, स्वामींना पाया पारायणं करतो, स्वामींच्या केंद्रात रोज जातो, स्वामींच्या केंद्राचे उंबरे रोज आपण झिजवतो वर्षानुवर्ष, तरीही आपण तिथंच आहोत, तिथंच राहतो. काहीच अडचणी सुटत नाही. उलट अजून जास्त प्रमाणात अडचणी आपल्या आयुष्यामध्ये वाढलेल्या असतात. आपलं जगणं अशक्य झालेलं असतं. हजार वेळा आपण स्वामींपुढे रडतो, हतबल होतो, तरीही स्वामी काहीच करत नाहीत, गप्प असतात. तुमच्या बाबतीत झालं आहे का असं कधी? असे प्रसंग, अडचणी आल्यानंतर सेवा करूनही एकही प्रश्न सुटलेला नाही, स्वामी काहीच संकेत देत नाहीत, काहीच उत्तर देत नाही. तुम्हाला वाटलं आहे का असं कधी की स्वामींना माझे शब्द ऐकूच जात नाही आहेत, स्वामींनी कान बंद केलेत, स्वामींपर्यंत माझा आवाज पोहोचतही नाही आहे, स्वामी आणि माझ्यात एक मोठी जाड भिंत निर्माण झाली आहे, असं कधी वाटलं आहे का तुम्हाला की स्वामी माझ्यावर रागवले आहेत का? असे हजार प्रश्न, शंका मनात निर्माण होऊन गोंधळ निर्माण झाला आहे का कधी तुमच्या मनात? मी स्वामींपुढे तासनतास रडतोय, तरी स्वामी मला काहीच उत्तर देत नाही. स्वामींना दिसत नाही का मी इतका रडतोय, मला इतका त्रास होतोय? बहुतेक स्वामींचं माझ्यावर प्रेमच नाही आहे, स्वामींना मी आवडत नसेल, असा विचार करून आपण स्वतःलाही दोष देतो कित्येक वेळा. वर्षानुवर्ष सेवा करूनही स्वामी असं का वागतायत माझ्याशी? स्वामींपुढे रोज डोकं आपटून आपटूनसुद्धा स्वामी फक्त गप्प असतात. खूप दिवस उलटून जातात, महिने उलटून जातात, तरीही स्वामी गप्पच. झालंय का असं कधी तुमच्यासोबत? आधी आपल्याला वाटायचं स्वामी माझ्या पाठीशी आहेत, स्वामींची माझ्यावर कृपा आहे. असंही वाटतं की ठीक आहे, काही हरकत नाही, नसेल करत स्वामी माझी कुठलीच इच्छा पूर्ण, नसेल सोडवायची त्यांना माझी कुठलीच अडचण, काही हरकत नाही. ही सर्व स्वामींची इच्छा समजून आपण आपल्याला जे हवं ते कंट्रोल करण्याचा प्रयत्न करण्याचा, मिळवण्याचा सोडून देतो, स्वामी सेवा करत राहतो. पण आपल्या आयुष्यातील अडचणी इतक्या वाढतात की जगणं नकोसं होतं. ना त्या अडचणी सुटतात, ना आपल्याला कुणीच मदत करायला तयार असतं. आणि अशी वेळ येते की आपण कुणाला त्या अडचणी सांगूही शकत नाही, बोलूही शकत नाही, ना कुठेच त्याचा मार्ग सापडतो. आपला स्वतःवरचा विश्वास देखील उडालेला असतो. असं वाटतं हातातून सगळं निसटलं आहे व मी शून्यावर आलो आहे. मी आता जगू की मरू हा प्रश्न निर्माण होतो. स्वामीसुद्धा काहीच संकेत देत नाहीत, स्वप्नदर्शन देत नाहीत आणि मार्गही दाखवत नाहीत. मी सुद्धा हेच केलं होतं. स्वामींवर रागवले होते, चिडचिड केली, खूप बोलले स्वामींना. स्वामी मला संकेत द्या, मला उत्तर द्या, असं रोज स्वामींना मी जाब विचारायचे. मीच का बरं, मी काय केलं आहे असं इतकं वाईट जे तुम्ही पण माझी साथ सोडली, मला एकटं टाकलं. पण तरीही स्वामी मौन होते, गप्प होते. ना मला संकेत दिले, ना स्वप्नदर्शन, ना कुठलाच मार्ग त्यांनी दाखवला. आयुष्य अशा वळणावर आलं की सगळं काही स्टॉप झालं आहे, श्वासही बंद पडला आहे, आयुष्यसुद्धा थांबलं आहे आणि मी पूर्णपणे अडकले आहे एका चक्रव्यूहात, चारही बाजूंनी, जिथं देवसुद्धा पोहोचू शकत नाही असं मला वाटायला लागलं. तुमच्याही बाबतीत असं झालं आहे का कधी? खूप सारा काळ सरला आणि तुम्ही एकटेच अशा चक्रव्यूहात पूर्णपणे अडकलायत का कधी?
तर आज मी तुम्हाला सांगणार आहे असं का होतं. तर ऐका, स्वामींचं मौन म्हणजे नकार कधीच नसतो. स्वामी गप्प असतात, सगळं बघत असतात, आपलं रडणं बघत असतात, चिडणं बघत असतात, डोकं आपटणं बघत असतात. स्वामींचा उंबरा आपण इतक्या वेळा झिजवतो ते देखील सुद्धा स्वामी आपलं बघत असतात. आपण कुठल्या चक्रव्यूहात अडकलो आहोत ते पण स्वामी बघत असतात. स्वामी सगळं काही गप्प राहून बघत असतात. स्वामी हे पण बघतात की आता आपण काय करतोय नेमकं, अशा कठीण प्रसंगामध्ये कुठला मार्ग निवडतोय, काय करतोय, हे देखील सुद्धा स्वामी बघत असतात. स्वामी महाराज जेव्हा शांत राहतात ना, गप्प बसतात, तेव्हा ते त्यांच्या भक्ताला शिकवत असतात की बघ, तुझाच स्वतःवरचा विश्वास कुठेतरी कमी पडतोय. स्वामी आपल्याला स्वतःवर विश्वास ठेवायला शिकवत असतात की हो, तू हे करू शकतोस, तुझी तेवढी कुवत आहे, तिथपर्यंत प्रयत्न करायची. तुझ्या आयुष्यात जी संकटे, अडचणी, दुःख आले आहे त्याच्याशी लढण्याची तुझी पूर्ण कॅपॅसिटी आहे. स्वतःची ताकद ओळख, हे स्वामी तिथं आपल्याला शिकवत असतात. तू एकटाच पुरेसा आहेस लढायला, फक्त स्वतःवर तू विश्वास ठेव व प्रयत्न करत राहा. मार्ग नक्कीच तुझा तूच शोधून काढशील व त्यावेळी तुझा स्वतःवर आत्मविश्वास वाढेल की हे तर मी केलंसुद्धा. ज्यावेळी कळतं आपल्याला की स्वामी का गप्प होते व डोळे फक्त आपल्याला तेव्हा स्वामींना शोधत असतात त्यांचे आभार व्यक्त करण्यासाठी की स्वामी, तुम्ही माझा हरवलेला आत्मविश्वास पुन्हा जागा केलात. स्वामी, तुम्ही गप्प राहूनसुद्धा मला मार्ग दाखवत होतात, माझ्यासोबत होतात. आणि त्यावेळेस आपल्या डोळ्यात पाणी येतं आणि आपल्याला वाटतं की स्वामी गप्प मौन राहूनसुद्धा आपल्यासोबतच होते. तर स्वामी गप्प असण्याचं पुढचं कारण म्हणजे स्वामींना आपल्याला शिकवायचं असतं की तुझा निर्णय तू स्वतः घ्यायला शिक. भलेही तो निर्णय चुकला तरी हरकत नाही, पण निर्णय घेणं हे सुद्धा स्वामीच शिकवतात. जागेवरच अडकून पडण्यापेक्षा निर्णय घेऊन कुठेतरी पोहोचवायला सुद्धा स्वामीच शिकवतात. म्हणून स्वामी गप्प असतात. स्वामींचं गप्प राहणं, मौन असणं हे पचवणं इतकं सोपं नाही. हे ज्याला पचवायला जमलं त्यानं खऱ्या अर्थानं स्वामींना ओळखलं असं समजायला हरकत नाही. ज्याला सतत संकेत हवे असतात, जो सतत कुणावर तरी अवलंबून राहतो, तो कधीच स्वतःवर विश्वास ठेवू शकत नाही व आणि निर्णयही घेऊ शकत नाही. ज्याला स्वामींचं मौन पचवता आलं, स्वामींचं गप्प राहणं पचवता आलं, तोच खरा स्वामी भक्त बनतो. बाकी हे 3 अध्याय वाचन करणं, माळजप करणं ही स्वामी सेवा नक्कीच नाही आहे, माझ्या मते तरी नक्कीच नाही आहे. आयुष्याच्या प्रवासात ज्यानं स्वामींना खऱ्या अर्थानं ओळखलं तो स्वामींना सर्वात प्रिय असतो, भक्त असतो. आपण आयुष्यात प्रॅक्टिकली किती ॲक्शन घेतो, किती निर्णय घेऊन पुढे जातो, की फक्त स्वामींच्या संकेतावर अवलंबून आयुष्य जगतो. आत्मविश्वास बाजूला ठेवून आपण काय करतो काय नाही हे सर्व स्वामी बघत असतात.
तर स्वामींचं मौनसुद्धा ही एक त्यांनी दिलेली उत्तरच असतात. फक्त ते आपल्याला कळायला उशीर होतो. स्वामी मौन राहूनसुद्धा आपल्याला मार्गदर्शनच करत असतात, पण आपलीच तितकी बुद्धी नसते, कुवत नसते देवाला ओळखण्याची. देवाने कुठलाही कमजोर भक्त बनवलेला नाही आहे. देवानं कुणालाही कमजोर बनवलेलं नाही आहे किंवा कुणालाही जास्त ताकदवर बनवलेलं नाही आहे. देवासाठी सर्वजण समान आहेत. स्त्री असो, पुरुष असो, देवाने सर्वांना बुद्धी दिली आहे, ताकद दिली आहे, निर्णय क्षमता देखील दिलेली आहे. आपणच त्याचा वापर करत नाही. देवाने सर्वांना मूलभूत गरजा दिलेल्या आहेत, अन्न, वस्त्र, निवारा, आणि त्या पूर्ण करण्यासाठी कुवतही समान दिली आहे सर्वांना. जो स्वतःसाठी उभा राहू शकत नाही त्याची जबाबदारी इतर कुणी का घ्यावी आणि का घेईल कुणी त्याची जबाबदारी? स्वामी सेवा म्हणजे फक्त माळजप करणे, 3 अध्याय वाचणे इतकंच नाही आहे, तर स्वतःला स्वावलंबी बनवणे, स्वतःवर आत्मविश्वास ठेवून ॲक्शन घेणे ही सुद्धा एक स्वामी सेवाच आहे. स्वतःला स्वामी सेवेकरी म्हणून लायक बनवणं ही देखील आपली जबाबदारी असते. अजून काही गोष्टी आहेत, कारणं आहेत जे स्वामी मौन असल्याचं गुपित उघड करतात. स्वामी का गप्प आहेत त्याची कारणं देतात, पण ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघू. ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनल.